तर ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी महिलांसाठी एवढं छान असं व्यवस्था करून दिली आणि ती खूप कमी शुल्कामध्ये त्यांना हे अरेंजमेंट त्यांना करून दिलं. त्यासाठी मी ग्रीन अँड क्लीनचे खूप खूप आभार मानते.
वर्षीची रामनवमी चांगली होणारच आहे, त्यासाठी सगळ्यांनी त्या रामनवमीमध्ये नियोजन करण्यासाठी हे कार्यकर्ते आहेत सगळे युवा कार्यकर्ते आणि
बापू सोबत असल्यानंतर टेस्ट त्याची डबल डबल आनंद झाला त्या गोष्टीचा आणि डबल चव लागली त्या गोष्टीची.
इथं आणि आपण काहीतरी कोणाला करू खाऊ घालणं हे फार आनंदाची गोष्ट असते.
आम्हाला म्हणजे आम्ही साध्या गृहिणी आहे, पण आज प्रयत्न केला तर आम्हाला चांगलं वाटलं. 4 दिवस इतकं चांगलं गेलं, चांगलं गेलं. घरी गेल्यावर उद्या करमणार नाही आम्हाला, घरी गेल्यावर उद्या करमणार नाही आम्हाला.
या कार्यक्रमासाठी आम्हाला माधुरीताई शिंदेची खूप मदत झालेली, मोलाची मदत झालेली. म्हणजे आम्हाला त्यांच्यामुळेच ही प्रोत्साहन मिळालं आणि मार्गदर्शन सुद्धा मिळालं त्यांच्या.
आपण अनेक सासू सुनांच्या जोड्या बघितल्या, आता इथं तर नणंद भावजायांची इंटरेस्टिंग जोडी आहे आणि त्या खूप प्रेमाने सगळ्यांना करून खाऊ घालतायत.
माधुरीताईंचे खूप मनापासून आभार आणि त्या खूप मनापासून सगळ्यांची सेवा करतात.
खूपच आमचा अनुभवच खूप छान आहे आणि या सगळ्यामध्ये माधुरीताईंचा खूप मोलाचा वाटा आहे. त्या सगळ्या महिलांना सतत कनेक्टेड असतात.
जय श्रीराम. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था आणि ग्रामस्थ यांनी आयोजित केलेल्या रामनवमी उत्सव 2025 हा कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे सोहळा हा पार पडलेला आहे. आज कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे आणि यात्रा कमिटीने अतिशय सुंदर असे कार्यक्रम इथं आयोजित केले. खूप सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम होते, स्पर्धा होत्या, खरंच खूप छान झालं. त्याच्यातलाच हा एक ग्रीन अँड क्लीन यांच्या सौजन्याने हा फूड फेस्टिवलचं इथं गेल्या 5 वर्षापासून आयोजन होत आहे आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद मिळतो आहे. आज ह्या चौथा दिवस आहे हा फूड फेस्टिवलचा आणि अनेक खवय्यांनी ह्या सगळ्या पदार्थांचा खूप आस्वाद घेतलेला आहे. खूप छान छान पदार्थ इथं आहेत, अगदी पुरणपोळीपासून तर ठेचा, भाकरी, विदर्भातले पदार्थ, म्हणजे कुठलाच पदार्थ असं नाहीये महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीतला की तो सुटलाय म्हणून. सगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्याला इथं खायला मिळालेले आहेत. आणि माझ्या ह्या सर्व भगिनी 4 दिवसापासून खूप धावपळ करून आपली घरची कामं सोडून इथं सगळ्यांसाठी पदार्थ बनवत आहेत, सगळ्यांना खाऊ घालत आहेत आणि सगळे खवय्ये अगदी तृप्त होऊन तृप्त मनाने इथून जात आहेत. तर आपण आज यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते त्यांना विचारू. गेली 4 दिवसापासून तू इथं फूड फेस्टिवल मध्ये भाग घेतलाय, खूप छान छान पदार्थ बनवलेत, तर तू काय काय बनवलं आणि तुला काय अनुभव आला तो तुझ्या शब्दात सांग.
माझं नाव निकिता जाधव. माझा मेनू आहे पावभाजी, राईस, डोसा, उत्तप्पा. 4 दिवसापासून मला भरपूर चांगला प्रतिसाद भेटला आहे. कमिटीचे लोक पण येऊन इथं माझ्याकडे खाऊन गेले आहेत. मला खूप आनंद वाटला.
ओम साईराम. मी सविता मानकर.
फूड फेस्टिवलमध्ये मी आहे दुसरं वर्ष आहे. ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या चे मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला इथे फूड स्टॉल लावण्यासाठी चान्स दिलेला आहे. मागच्या वर्षी आम्हाला खूप छान रिस्पॉन्स होता आणि याही वर्षी आम्हाला खूप छान रिस्पॉन्स होता. त्याबद्दल मी शिर्डी ग्रामस्थांचे आणि ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे खूप खूप आभार मानते. आम्ही मागच्या वर्षी कोथिंबीर वडी, साबुदाणा वडा
साबुदाणा वडा लोकांनाही, ग्रामस्थांना, सर्वांना फार आवडतो.
साबुदाणा वडा यांचे स्टॉल लावले होते. यावर्षी पण आमची कोथिंबीर वडी सगळ्या ग्रामस्थांना खूप आवडली, कारण सगळ्यांचा खूप छान रिस्पॉन्स आहे आमच्या स्टॉलला. महत्वाचं म्हणजे माधुरीताई शिंदेचे आभार मानायचे राहून गेले होते. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट करतात, सगळ्या महिलांना प्रोत्साहन देतात, त्या स्वतः सगळ्यांना
प्रोत्साहित
<clears throat> प्रोत्साहित करतात, प्रत्येक काम करा तुम्ही सगळेजण मिळून वगैरे, आणि स्वतःचा अमूल्य वेळ देऊन त्या सगळं सगळ्यांच्या मागे लागून करवून घेतात. तर त्याबद्दल मी माधुरीताईंचे खूप खूप आभार मानते.
त्याने माधुरी शिंदेताई आणि ग्रामस्थांच्या वतीने जो आम्हाला तुम्ही फूड फेस्टिवलमध्ये काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही साबुदाणा वडा व कोथिंबीर वडी ठेवलेली होती आणि काल नगराध्यक्ष कैलास बापू कोते आणि बाकी शिर्डी ग्रामस्थ सर्वांना त्याची आमची चव त्यांना फार आवडली आणि आम्हा महिलांना जी काम करण्याची संधी ग्रीन अँड क्लीन शिर्डी यांच्या वतीने आणि माधुरीताई शिंदे यांच्या वतीने जे उपलब्ध करून दिली, आम्हा महिलांना फार छान वाटलं आणि रिस्पॉन्स पण खूप छान मिळाला. सर्वांना त्याची चव फार आवडली. आम्ही जे पदार्थ केले होते त्याची चव सर्वांना फार आवडली.
आता आलोय अनुराधा ताईंच्या स्टॉलवर. अतिशय सुंदर असा पदार्थ असतात ताईंच्या याच्यावर. नेहमी त्यांच्या हातची गरम गरम पुरणपोळी जर खायची असेल तर इथंच येऊन खावी. फार सुंदर अशी पुरणपोळी असते, मूगवडा असतो, म्हणजे डाळवडा असतो, मंचुरियन असतं, इतकी सारी व्हरायटी असते, ठेचा असतो, म्हणजे पदार्थ इतके इतके सांगता येत नाही, इतके छान पदार्थ. आणि त्या प्रत्येक वर्षी त्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे पहिल्या वर्षीपासून. आपण त्यांच्याशी बोलूया.
नमस्कार. माझं यावर्षी मी पुरणपोळी, डाळवडा, म्हैसूर बोंडा, ड्राय मंचुरियन असं छोट्या मुलांना आवडेल आणि वेगवेगळे नवीन असं महाराष्ट्र खाद्य संस्कृती सोबत इतर राज्याची जी खाद्य संस्कृती ती जोपासण्याचा प्रयत्न केलाय. हा माझा तर छंद आहेच, शिवाय माझा व्यवसाय आहे आणि माझ्या कुटुंबाचा मला खूप मोठा हातभार किंवा त्यांचा पाठिंबा सतत असतो, सपोर्ट असतो. त्यांच्याशिवाय मला हे सगळं करणं खूप अवघड आहे खरं तर, पण माझी फॅमिली सतत सोबत असते ना, त्यामुळे मी हे खूप उत्साहाने करते खरं तर. ह्या सगळ्या फूड फेस्टिवलचं आयोजन खरं तर ग्रीन अँड क्लीन शिर्डींनी पुढाकार घेऊन जे झालेलं आहे मागचे 4 वर्ष सातत्याने ते खूप मदत करतायत. शिर्डीतल्या सगळ्या महिलांना प्रोत्साहित करून पुढे येण्यासाठी हे करतायत की या तुम्ही करा, तुमची कला दाखवा. आणि त्यातनं आम्ही पण खरं तर खूप आमचा व्यवसाय घरातून चालत असताना बुजरे होतो, पण बाहेर येऊन वावरताना खूप छान वाटतंय आम्हाला आणि कॉन्फिडन्स वाढला की नाही आपण हे सगळं करू शकतो.
ते खूपच आमचा अनुभवच खूप छान आहे आणि या सगळ्यामध्ये माधुरीताईंचा खूप मोलाचा वाटा आहे. त्या सगळ्या महिलांना सतत कनेक्टेड असतात, त्यांच्या अपडेट घेत असतात, काय चाललंय काय नाही, काय करायचंय, तुमच्या काही सजेशन का, त्यांच्या काही नवीन आयडियाज आहेत का, त्या आम्हाला सांगत असतात. या सगळ्यांसाठी सर्व ग्रीन अँड क्लीन शिर्डी आणि माधुरीताई आणि ग्रुपचे खूप खूप आभार आहेत.
आपण आता रंजनाताईंच्या स्टॉलवर आलेलो आहे आणि त्यांचा पदार्थ आहे आपल्या महाराष्ट्रातला सर्वात आवडता पदार्थ पिठला भाकरी आणि ठेचा. या सुद्धा पहिल्या वर्षापासून आपल्या स्टॉलमध्ये असतात, सहभाग घेतात. आपण त्यांच्याशीच बोलूया.
ओम साईराम. 4 दिवस झाले आम्हाला खूप छान आनंद मिळाला इथं, खूप अनुभव पण मिळाला आणि खूप छान वाटलं आम्हाला इथं येऊन. दरवर्षी आम्ही स्टॉल लावतो, पण यावर्षी एक वेगळा अनुभव आम्हाला मिळाला आणि खूप आनंद झाला. माझं झुणका भाकर आणि ठेचा आहे. मी सगळ्यांचा आभार मानते. माधुरीताईंचे खूप मनापासून आभार आणि त्या खूप मनापासून सगळ्यांची सेवा करतात, याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. अजित दादा, आपले कमिटी यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार.
ओम साईराम. ही आहे गंगवाल परिवाराची सून श्रेया गंगवाल. म्हणजे एक शिर्डीमध्ये नवीन पायंडा पडला की आज घरातल्या सुना सुद्धा बाहेर येऊन, बाहेर पडून फेस्टिवलमध्ये भाग घेत आहेत. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्यांनाच फार आनंद मिळतो. तर तिचा काय अनुभव आहे ते आपण विचारू तिला 4 दिवसाचा.
हेलो, मैं श्रेया गंगवाल. फूड फेस्टिवल में मेरा स्टॉल था. यहाँ का अरेंजमेंट अभी चौथा दिन चालू है. यहाँ का अरेंजमेंट काफ़ी अच्छा था, मुझे बहुत अच्छा लगा. शिरडी के लोग भी काफ़ी अच्छे कोऑपरेटिव थे, सपोर्ट भी बहुत अच्छा था. हमारा पूरा चाट चाट का भंडार था यहाँ पे. मैंने और मेरी मम्मी जी ने साथ में स्टॉल लगाया था. मम्मी जी के सारे फ्रेंड्स, पापा जी के भी जो फ्रेंड्स थे, वो सब आए थे. हमने उनको चाट बना के खिलाया, उनको काफ़ी पसंद आया, तो मुझे भी काफ़ी खुशी हुई सबको वो सब खिला के वगैरह. फूड फेस्टिवल का जो ये प्रोग्राम था, ये ऑर्गेनाइज किया, इसके लिए बहुत बहुत कमेटी का मैं धन्यवाद देती हूँ. ओम साई राम.
ओम साईराम. ह्या फूड फेस्टिवलचं हे एक वैशिष्ट्य म्हणायला लागेल की सासू सुनांच्या जोड्या इथं फेस्टिवलमध्ये भाग घेऊन पदार्थ तयार करतात आहे आणि बाकीच्या समस्त सासवांना त्याची चव चाखायला मिळते. कॅमेरा फिरवा बरं का तिकडे. तर फार हा, हा, हा. हो. <laughs> आनंदाची गोष्ट आहे. मी परत एकदा यात्रा कमिटीचा आभार मानल आणि ग्रीन अँड क्लीनच्या सौजन्याने हा कार्यक्रम गेले 5 वर्ष अतिशय सुंदर रीतीने पार पडतो आहे. नवीन मुलींना, सुनांना त्याच्यात भाग घ्यायला मिळतोय आणि यांचे सुद्धा खूप छान पदार्थ होते गेले 4 दिवस. अगदी कुळदाच्या शेवंतीपासून पावभाजी, ढोकळा, प्रत्येक पदार्थ प्रत्येकाने ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपलं तिचा काय अनुभव आहे 4 दिवस ते आपण शिवानीला, सुनबाईलाच विचारू.
इथे गेल्या 4 दिवसापासून आम्ही स्टॉल लावलेला आहे आणि आम्ही घरचे सर्व कामं पूर्ण करून इथले पण स्टॉलसाठी खूप तयारी केलेली आहे. क्लीन शिर्डी यांचे सर्वांचे आभार आणि माधुरीताई यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला आणि पहिल्या दिवसापासून की मला तू पार्टिसिपेट कर कर म्हणून त्यांनी खूप मला आग्रह केला. धन्यवाद.
क्या फूड फेस्टिवल में आपने पार्टिसिपेट किया है, क्या बना रहे हैं आप, क्या खिला रहे हैं लोगों को, कैसा लग रहा है?
हम ये पहली बार बना रहे हैं और हम ये चीले बना रहे हैं। चीला बोलते हैं इसे, मारवाड़ी भाषा में चीला बोलते हैं और इससे मराठी में इसको थाली पीठ बोलते हैं। और ये दाल बाटी है, ये बाटी है, इसमें ये बाटी है, फेवरेट है, प्योर शुद्ध घी से बनती है, विदाउट ऑयल।
कैसा रिस्पॉन्स मिला 4 दिन?
हाँ, रिस्पांस तो ठीक है, फिलहाल हमें इंटरेस्टिंग ज़्यादा अच्छा लग रहा है बनाने में और लोगों को खिलाने में बहुत अच्छा लग रहा है। बाकी इसमें ये नहीं देखा क्या फ़ायदा क्या फ़ायदा, ये नहीं दिख रहा है।
यहाँ के लोग
जी हाँ जी, उसकी खुशी तो हमें बहुत हुई है। जैसे ग्रामस्थ जो आए हमारे यहाँ पर खाए, और हम घर पे तो ऐसे बुला नहीं सकते कि एक एक आइए खाइए, एक का हो भी नहीं सकता, और यहाँ हम सभी को खिला सकते हैं। सभी ग्रामस्थ सभी को और ताई को भी हम मतलब सभी को अच्छा ग्रीन एंड क्लीन शिरडी सभी को।
आपण अनेक सासू सुनांच्या जोड्या बघितल्या, आता इथं तर नणंद भावजायांची इंटरेस्टिंग जोडी आहे आणि त्या खूप प्रेमाने सगळ्यांना करून खाऊ घालतायत. तर त्यांचा 4 दिवसाचा काय अनुभव आहे आपण त्यांच्याच मुखाने ऐकूया.
खूप छान वाटलं आम्हाला. 4 दिवसापासून आम्ही हे जे बनवतोय खूप छान वाटलं. आणि वडापाव, पावभजी, ब्रेड वडा, कांदा भजी, बटाटा भजी आणि मूग भजी आणि नाचणीचे पापड, उडदाचे पापड, तांदळाचे पापड एवढे आयटम ठेवलेले आहे आम्ही. खूप खूप छान प्रतिसाद मिळाला. 4 दिवसाचा खूप छान अनुभव मिळाला आम्हाला. आमचे गल्लीतले शिवाय गावातले सगळे येऊन गेले आणि यात्रा कमिटीने पण आम्हाला खूप साथ दिली. आमच्या ताई माधुरी ताई यांनी पण खूप साथ दिली आम्हाला. म्हणजे त्यांनी एवढं केलं महिलांसाठी म्हणूनच आम्हाला एवढा अनुभव घ्यायला भेटला. घरातून महिला बाहेर निघणं म्हणजे अवघड असतं, पण त्यांच्यामुळे आम्हाला हा अनुभव भेटला.
आपण भेटतोय एका नणंद भावजाईच्या जोडीला. त्या नणंद भावजाई अतिशय प्रेमाने सगळ्यांना खाऊ घालतायत, तर त्यांचा काय अनुभव आहे तो आपण त्यांच्याकडूनच ऐकू.
आमचा अनुभव खूप चांगला आहे. आम्हाला सगळ्यांनी परिसरात दिली आणि सगळे गावातले मोठे मोठे लोक येऊन इथं खातात, पाणी पितात खूप आनंदाने आणि त्यांना खूप आवडतं पण आमचं जिलेबी वडेपाव खूप आवडतात. फक्त आमची माणसं तळतात, आम्ही सगळी तयारी घरी करून आणतो.
छान आयोजन झालं. त्यांचे आभार मानते मी. खूप छान कार्यक्रम.
इथं कुटुंबातल्या चार सदस्य एकत्र येऊन काम करतायत. तिघी सुना आणि सासूबाई चौथ्या, असे चौघे मिळून या खवय्यांना खाऊ घालतायत. तर त्यांचा काय अनुभव आहे, त्यांना काय प्रतिसाद मिळाला, आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू.
ओम साईराम. माझं नाव किरण सोमनाथ शिंदे. हे आमचं पहिलंच वर्ष आहे, पण आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला इथं आणि खूप आनंद पण वाटला इथं येऊन. आणि मी म्हणजे ग्रीन अँड क्लीन शिर्डी आणि यात्रा कमिटीचे आभार मानते की आम्हाला ही संधी त्यांनी दिली, उपलब्ध करून दिली, त्याबद्दल धन्यवाद. आम्ही पावभाजी, दाबेली आणि पाणीपुरी, भेळपुरी एवढं मिळून केलेलं होतं. तिघी जणी जावा माझ्यासोबत, माझ्या तिघी जावा आणि सासूबाई आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रत्येक वर्षी आता सहभाग अशाच पद्धतीने घेणार आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला माधुरीताई शिंदेची खूप मदत झालेली, मोलाची मदत झालेली. म्हणजे आम्हाला त्यांच्यामुळेच ही प्रोत्साहन मिळालं आणि मार्गदर्शन सुद्धा मिळालं त्यांच्यामुळेच.
ओम साईराम. सगळ्या मी तृप्ती संतोष शिंदे. आम्हाला खरं माधुरी ताईंनी खरंच लई साथ दिलेली आहे. त्यांच्यामुळेच आम्ही त्यांना विचारलं, त्यांनी सगळं समजून सांगितलं, त्याच्यामुळेच आम्हाला अनुभव घेता आला हा चांगल्या याचा. आम्हाला म्हणजे आम्ही साध्या गृहिणी आहे, पण आज प्रयत्न केला तर आम्हाला चांगलं वाटलं. 4 दिवस इतकं चांगलं गेलं, घरी गेल्यावर उद्या करमणार नाही आम्हाला, इतकं छान वाटतंय. मी सगळ्यांचे आभार मानते यात्रा कमिटीचे आणि ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे.
इथं मायलेकींची जोडी होती आणि इथला पदार्थ होता खानदेशातील प्रसिद्ध मांडे आणि त्यांना काय प्रतिसाद मिळाला आपण हे त्यांनाच विचारू.
मांड्यांना खूप प्रतिसाद मिळाला मॅडम आणि सोयाबीन चिल्लीला पण खूप मिळाला. पण आज लास्ट दिवस असल्यामुळे आम्ही काही मांडे आणले नाही, पण छान प्रतिसाद आहे मांड्यांना. असे डेली जरी बनवले तरी पण जातील. माधुरीताईंनी खूप प्रतिसाद दिला आणि सगळ्यांचाच भरभरून प्रतिसाद असल्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला. आणि काहीतरी खानदेश म्हणून काहीतरी विशेष नाव आमचं खानदेशचं पुढे येतंय म्हणून त्यातून अजून जास्त आनंद वाटतोय. बनवले आणि सोयाबीन चिल्ली वगैरे बाकी सगळे आयटम मी बनवले.
लोकांनी प्रतिसाद कसा दिला?
खूप छान प्रतिसाद आहे आणि आता पण म्हणजे आम्हाला स्वतःहून बोलून गेले, जर बनवून देत असतील तर उद्या द्या बनवून आम्हाला. जर म्हटलं आज काही जमलं नाही.
ऑर्डर पण यायला लागली.
हो, ऑर्डर पण यायला लागल्या आणि म्हटलं बघतो आता उद्या बनवून देतो. बरेचसे गिऱ्हाईक आज पुन्हा रिटर्न गेले. माधुरीताईंनी आणि इतर सगळ्या ग्रामस्थांनी आम्हाला खूप भरभरून साथ दिली आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या कार्यक्रमात आज उपस्थित झालो, त्यांच्यामुळे झालो.
आता शिर्डी शहरामध्ये 2025ची जी रामनवमी आहे, त्या रामनवमीमध्ये शिर्डी फूड फेस्टिवल जो महिलांनी इथं स्टॉल उपलब्ध करून दिले. प्रत्येकाच्या स्टॉलवर जाऊन आम्ही टेस्ट घेतली. महिला आपल्या खरंच गृहिणी खूप चांगल्या प्रकारची नाही का, खूप चांगल्या प्रकारची टेस्ट आणि एक चांगल्या प्रकारचा आनंद इकडे सगळ्या लोकांनी घेतलेला आहे रामनवमीच्या निमित्तानं. खरं म्हणजे जागा थोडी बाजूला आला असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, जागा थोडी बाजूला आली, पण साईनगरचा जर ग्राउंडला दिला, साईनगरचा ग्राउंड जर उपलब्ध करून दिला तर तिथं चांगल्या प्रकारचा आणखीन ह्या फूड फेस्टिवलचा म्हणजे महिलांचा चांगल्या प्रकारचा व्यवसाय होईल आणि चांगल्या प्रकारचं त्यांना नियोजन करता येईल. पुढच्या वर्षीची रामनवमी चांगली होणारच आहे, त्यासाठी सगळ्यांनी त्या रामनवमीमध्ये नियोजन करण्यासाठी हे कार्यकर्ते आहेत सगळे युवा कार्यकर्ते. आणि पुढच्या वर्षी हे फूड फेस्टिवलसाठी एक चांगलं वेगळं ठिकाण देऊन या महिला जे उद्योजक आहे यांना चांगल्या प्रकारचं त्यामध्ये चांगल्या प्रकारचं कसं करता येईल आणखीन त्यामध्ये सुधारणा केली जाईल शिर्डी रामनवमीच्या निमित्तानं.
फेस्टिवल आनंद वाटला बापूंसोबत आज?
आमच्या शिर्डीच्या महिलांनी खूप छान नियोजन करून हे खाण्याचे जे स्टॉल लावले होते, अगदी खूप छान कोथिंबिरीच्या वड्या, मसाला साबुदाणा वडे एकदम अगदी सुंदर पद्धतीने अगदी घरच्यासारखं त्यांनी सगळं बनवलं होतं. ते बापू सोबत असल्यानंतर टेस्ट त्याची डबल डबल आनंद झाला त्या गोष्टीचा आणि डबल चव लागली त्या गोष्टीची. महिलांच्या या शुभ कार्याला, महिलांच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा.
आणि सविता जाधव.
नाव सांगा. काय
पदार्थ वडापाव, दाबेली, चहा, मिरची भजे, पालक भजे.
काय आनंद वाटला या ठिकाणी 4 दिवस राहून?
म्हणजे खूप बरं वाटलंय, कारण सर्व ग्रामस्थ आले आणि आमच्या म्हणजे जे पदार्थ बनवले त्यांचं टेस्ट घेतली नाही का, म्हणजे बरं वाटलं ग्रामस्थांनी खाल्ल्यामुळं. बाहेरचे लोक तर रोजच येते, आमच्या गावात पण आहे तिकडं. आणि मग इथं जे लोक आपले नाही का, जे आपल्या संपर्कातल्या लोकांनी येऊन जे प्रतिसाद दिला ते खूप छान वाटले. सत्कार म्हणजे असं खूप असं वाटलं काहीतरी जगावेगळं आपण नाही का काहीतरी वेगळं केलंय, असं खूप भाग्य वाटलं का म्हणजे बाबांचं रामनवमीचा उत्सव मध्ये आपला सत्कार होणं आणि स्टेजवर जाणं हे खूप मोठा अभिमान वाटते. मनापासून आभार, त्यांनी एवढ्या महिलांना म्हणजे एवढं संधी दिली काहीतरी बनवायची नाही का, प्रत्येकाच्या म्हणजे काय काय बनवू शकते, काय हे करण्याची सगळ्यांना संधी दिली, खूप बरं वाटलंय.
ओम साईराम. पहिले तर ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी महिलांसाठी एवढं छान असं व्यवस्था करून दिली आणि ती खूप कमी शुल्कामध्ये त्यांना हे अरेंजमेंट त्यांना करून दिलं. त्यासाठी मी ग्रीन अँड क्लीनचे खूप खूप आभार मानते. आणि हा हे जे फूड फेस्टिवल आहे हे खूप अप्रतिम असं स्वादिष्ट जेवण महिलांनी इथे बनवलेलं आहे आणि मी महिलांचं खरंच खूप कौतुक करते, कारण आपण जर प्रत्येक स्टॉल अगर बघाल तर प्रत्येक स्टॉलमध्ये वेगवेगळे चविष्ट असे पदार्थ महिलांनी स्वतःच्या हाताने बनवून इथं त्यांचा हाताचा स्वाद गावकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ऑफकोर्स प्रगती जाधव ही माझी मैत्रीण, हिचाही वडापावचा असा स्टॉल तिने लावला आहे आणि खूप आनंद झाला आहे की माझ्याही मैत्रिणीने वडापाव आणि दाबेलीचा स्टॉल इथे लावलेला आहे. तर ऑफकोर्स मला खूप खूप आनंद झाला आहे आणि असा व्यासपीठ नेहमी शिर्डीकरांनी आणि नीट अँड ग्रीन शिर्डीने उपलब्ध करून द्यावा अशीच विनंती करेन आणि खूप खूप बेस्ट ऑफ लक सगळ्यांना.
ओम साईराम. माझं नाव वर्षा विशाल जाधव. आम्ही पाणीपुरी चाट लावला होता. तर आम्ही आज चौथा दिवस आहे, पण आम्हाला छान प्रतिसाद मिळाला. आमची पाणीपुरी म्हणजे सगळ्यांनाच खूप आवडली आणि माधुरीताईंनी बी आम्हाला खूप सहकार्य केले आणि हा स्टॉल दरवर्षीच चालू ठेवावा असं आमची इच्छा आहे.
वनिता विनोद शिंदे आणि ह्या
रेखा मधुकर बोधक.
नियोजन खूप सुंदर आहे, नियोजन फार सुंदर आहे आणि सगळ्यात प्रथम मी ज्यांनी नियोजन केलंय अँड क्लीन शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ यांचे मी मनापासून धन्यवाद मानते, कारण की ना आम्हाला असं कधीतरी मिळतं बाहेर यायला, थोडंसं आपल्याला काहीतरी बनवता येतं आणि आपण काहीतरी कोणाला काहीतरी खाऊ घालणं हे फार आनंदाची गोष्ट असते.
एवढ्या मोठ्या व्यासपीठावर आमचा सत्कार झाला, त्याच्याबद्दल आम्ही खूप म्हणजे भाग्यवान आहे आणि बाबांच्या पावनभूमीमध्ये आम्हाला हे काही करण्याचं सगळ्यांमुळं जे योगदान भेटलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतोय. माधुरीताईंचे म्हणा, दीपक सरांचे म्हणा, खूप त्यांनी आम्हाला हे संधी दिली, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आम्हाला ही संधी कायम भेटावी आणि बाबांच्या चरणी हीच प्रार्थना करते.
काय झालं, ज्यावेळेस रामनवमीला 2 दिवस बाकी असताना सगळ्यांचे स्टॉल बुक झाले होते. पहिले 18 स्टॉल होते आणि तिथपर्यंत स्टॉप केलं होतं. पण मग यांनी मला म्हणे की ताई म्हणे की आपण स्टॉल लावूया, तर मी म्हणलं लावू, पण मग बघते विचारून, तुम्ही फार उशिरा सांगितलं मला, कसं काय करणार आपण. मग मी माधुरी काकूंना फोन केला, त्यांना विचारलं की काय करावं, ते म्हणे मला इतक्या उशिरा सांगितलं तू, तरी पण मी फोन करून विचारते म्हणे दादांना. तर मग मी म्हणलं ठीक आहे, फोन करून विचारते. मग त्यांनी बघितलं तर त्यांनी पुन्हा अजून 2 गाळे वाढवून दिले आम्हाला, म्हणजे सहकार्य केलं, खूप नियोजन म्हणजे
सगळं नियोजन झालेलं होतं तरी पण त्यांनी आम्हाला 2 गाळे वाढून दिले, त्याच्याबद्दल म्हणजे
नाही तर 18 स्टॉप झालं, बुकिंग सगळ्यांच्या झाल्या होत्या, आमचं गॅरंटीच नव्हती की आम्ही येणार आहे म्हणून, पण 2 दिवसामध्ये त्यांनी सगळीच तयारी करून दिली आम्हाला, म्हणजे खूप आनंद झाला या गोष्टीचा.
आणि
बाबांच्या नगरीमध्ये मला काहीतरी फूड फेस्टिवलमध्ये सहभागी होता आलं, हे मी यासाठी मी नशीबवान मानते आणि वेळेवर मला स्टॉल मिळवून दिला याच्याबद्दल पण मी माधुरीताईंचं आभार मानते.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.